नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की नैसर्गिक आपत्ती खूप मोठ्या प्रमाणावरती आलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये सीना नदीनं कधी नव्हे ते इतकं मोठं रौद्र रूप धारण केलेलं आहे. अनेकांचे घरं दारं उद्ध्वस्त झालेली आहेत. मी दोन दिवस तीन दिवस फिरत असताना माझ्या लक्षात आलं की आपण जी मदत देतोय, <clears throat> उदाहरणार्थ त्यांना पीठ हे पदार्थ खाण्याचे, त्यांच्याकडे चूल नाही, गॅस नाही, त्यांचं घर नाही आणि शिवाय डबे चालू आहेत. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. टेंभुर्णी येथील माझे काही व्यापारी मित्र यांनी पण सुचवलं की बाबा आपण काहीतरी करूया. आणि फिरत असताना माझ्या लक्षात आलं की आता खऱ्या अर्थानं गरज ही कपड्यांची, वह्या पुस्तकांची, पांघरणाऱ्या चादरा चादरांची अशा सगळ्यांची गरज आहे. आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांच्या विनंतीवरून आम्ही आजच पाच हजार टॉवेल आणि पाच हजार ब्लँकेटची ऑर्डर दिलेली आहे. आता हे टॉवेल तामिळनाडूमधनं येणार आहेत, कारण मला माहीत होतं मी अतिरुद्र अभिषेकाच्या वेळेस सुद्धा साडेचार हजार टॉवेल घेतले होते. त्यामुळे टॉवेल कुठून क कसे घ्यायचे हे मला माहीत आहे. आणि पाणी असल्यामुळं ॲक्च्युली ज्यांची घरं पाण्यात गेली ती लोकं जागेवर नाहीच आहेत. म्हणजे मदत जी आपण आज करतोय ती सगळी सगळ्यांनाच मिळते असं नाही. म्हणून आज चार पाच दिवस हे ऑर्डर दिलेल्या वस्तू यायला पण लागतील आणि साधारणतः पाणी पण चार पाच दिवसात उतरल अशी आशा आहे. आणि हे पाणी लवकरात लवकर उतरावं अशी शंभू महादेवचरणी प्रार्थना करतो. त्यामुळे साधारणतः दसऱ्यानंतर एक दोन दिवसामध्ये हे वस्तू आल्यानंतर आम्ही ह्या वस्तूंचं वाटप माढा तालुक्यातल्या सीनाकाठच्या सगळ्या गावामध्ये करणार आहोत. आता हा व्हिडिओ करायचं काय कारण दुसरं नव्हतं की बाबा मी हे करतोय म्हणून सांगायचा हा एकमेव उद्देश नाही. आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब शिवसेना पक्ष तर करतोयच, पण आपलंही काय कर्तव्य म्हणून आम्ही हे सगळं या ठिकाणी करत असताना तुम्हालाही सगळ्यांना विनंती करतो की जर तुम्हाला कोणाला काही यामध्ये हातभार लावायचा असेल, ऑलरे ऑलरेडी आम्ही पाच हजार टॉवेल आणि पाच हजार ब्लँकेटची ऑर्डर आजच दिलेली आहे. तुम्हाला काय ह्याच्यामध्ये सहकार्य करायचं असेल, वह्या कोणाला देण्यासाठी किंवा काही दहा रुपयापासून ते काय तुमच्या क्षमतेपर्यंत कुणाला काय द्यायचं असेल तर त्यांनी कृपया माझ्याशी किंवा माझ्या ऑफिसशी संपर्क साधावा.
आणि आपली पण सामाजिक बांधिलकी काहीतरी आहे. सगळंच सरकारकडून होईल असं अपेक्षा करणंही गैर आहे, कारण संकटच एवढं मोठं आहे की लोकसहभागाशिवाय काही होणार नाही. मला खात्री आहे की फुल नाही फुलाची पाकळी आपण सगळेजण माझ्याकडेच येऊन दिलं पाहिजे असं नाही, आपल्या आपल्या परीनं करतच असाल करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि जर कोणाला वाटलं की आपल्या याच्यामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्यूट व्हायचंय तर त्यांनी मला किंवा शिवगौरी कॉम्प्लेक्समधील माझ्या ऑफिसमध्ये संपर्क साधला तरी चालेल. आपण कसेही करून या सगळ्या लोकांना मदत करावी ही कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.